Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. जनतेचे आशीर्वाद पाठीशी आहेत, आगामी काळात पाठीशी उभे राहावे राजवर्धन पाटील. राजवर्धनदादा पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची मांदियाळी. इंदापुरात दूधगंगा संघाचा परिसर गर्दीने फुलला. तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्त्यांची उपस्थिती. दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस इंदापूर तालुका भाजप युवा मोर्चा कोर कमिटीचे प्रमुख राजवर्धनदादा हर्षवर्धन पाटील यांना वाढदिवसानिमित्त भेटून शुभेच्छा देण्यासाठी इंदापूर येथे दूधगंगा दूध संघामध्ये मंगळवारी दिनांक तीस तारखेला कार्यकर्ते नागरिकांची मोठी मांदियाळी पाहावयास मिळाली. इंदापूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले कार्यकर्ते नागरिकांच्या गर्दीने दूध संघाचा परिसर फुलून गेला होता. यामध्ये युवक वर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. राजवर्धनदादा पाटील यांचा एक फेब्रुवारीला वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी दूधगंगा परिसरात कार्यकर्त्यांनी दुपारी दोन वाजेपासून गर्दी केली होती. यावेळी कार्यकर्त्यांनी दादांना बुके, शाल, श्रीफळ व हार गुच्छांबरोबर फोटो, पुस्तके, स्मृतिचिन्हे भेट देऊन अभिष्टचिंतन केले. तसेच अनेक कार्यकर्त्यांनी दादांच्या हस्ते केक कापून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दूध संघावरती सायंकाळी सात वाजले तरी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी कायम होती. राजवर्धन दादांवरील जनतेचे असलेले प्रेम व विश्वास हा वाढदिवसानिमित्त दूध संघावर लोटलेल्या जनसमुदायातून दिसून आला. राजवर्धन दादांना शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये विविध संस्थांचे पदाधिकारी, भाजपच्या विविध मोर्चाचे पदाधिकारी, गावोगावचे कार्यकर्ते व नागरिक, पत्रकार, व्यापारी, कर्मचारी, हितचिंतक आदी समाजातील विविध घटकांचा समावेश होता. जनतेचे आशीर्वाद पाठीशी राजवर्धन पाटील. इंदापूर तालुक्यात गेल्या पाच वर्षांपासून काम करीत आहे. आज आलेल्या जनसमुदायामुळे काम योग्य दिशेने चालले आहे याचा प्रत्यय येतो. काम करीत असताना माझ्यावर टीका झाली, परंतु मी थांबलो नाही. मी ओळख निर्माण केली. आपण सर्वजण भाऊंसाठीच काम करतो. मी साधेपणाने वागतो, बरेच ठिकाणी खाली बसतो. मोठ्या कुटुंबातील जन्मल्याने जनतेचे अपेक्षा असतात. या अपेक्षांना पात्र राहण्याचा माझा प्रयत्न आहे. माणूस सातत्याने शिकत असतो, त्यानुसार मीही परिपक्व होण्याचा प्रयत्न करीत आहे. जनतेचे आशीर्वाद पाठीशी आहेत. आगामी काळातही जनतेने पाठीशी उभे राहावेत, जनतेने आशीर्वाद द्यावेत असे भावनिक आवाहन राजवर्धन दादा पाटील यांनी यावेळी केले. विश्व ट्वेंटी फोर न्यूजकरिता इंदापूरवरून आपले प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.